नमस्कार मंडळी, मी सौ Shreyasi Karve, श्री Brahmachaitanya Gondavalekar Maharaj भाग तीन. कालच्या भागामध्ये आपण Gondavale इथे गावचं मारुती मंदिर महाराजांच्या घरापासून थोड्याच अंतरावर होतं ते पाहिलं आणि तिथे अनेक प्रवासी, बैरागी, गोसावी, वारकरी वस्तीला येत आणि Maharaj त्यांच्याशी कसा संवाद साधत हे आपण आताच्या भागामध्ये पाहणार आहोत. Maharaj त्यांची तिथे जाऊन गाठ घेत असत, त्यांना प्रश्न विचारत. एकदा एक वृद्ध रामदासी मंदिरामध्ये उतरले होते. त्यांचा वेश बघून महाराजांनी त्यांना विचारलं की तुम्ही हा वेश कशासाठी घेतला आहे? तेव्हा ते वृद्ध रामदासी म्हणाले की अरे, देवाचं दर्शन मला व्हावं म्हणून मी हा वेश घेतला आहे. मग Maharaj त्यांना म्हणाले की तुम्हाला झालं का देवाचं दर्शन? तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की नाही रे बाबा, सद्गुरू वाचून जीवाची तळमळ काही शांत होत नाही. कुणीतरी संत भेटावा मी म्हणून मी असा गावोगाव फिरतो आहे. हे उत्तर ऐकून महाराजांच्या मनातही विचार सुरू झाले की सद्गुरू वाचून भगवंताचे दर्शन होणार नाही. आपल्याला भगवंताचे दर्शन जर हवे असेल तर मग असे घरी बसून चालणार नाही. सद्गुरूंना शोधण्यासाठी आपल्याला घराच्या बाहेरच पडलं पाहिजे. असा विचार प्रवाह सुरू झाल्यावर थोडेच दिवसात Maharaj आपल्या बालमित्रांसह सद्गुरूंच्या शोधार्थ गोंदवल्याहून मार्गस्थ झाले. पुढे कोल्हापूरपर्यंत गेले, पण काही दिवसांनी आपले त्यांचे जे सहकारी होते ते परत आले. पण आपल्या Brahmachaitanya Gondavalekar महाराजांना मात्र आपल्या सद्गुरूची ओढ खूपच लागली होती. त्यामुळे काही दिवसांनी तोंडी अखंड राम नाम असलेला हा बालब्रह्मचारी सद्गुरूंच्या शोधासाठी घरदार कुटुंब सोडून परत बाहेर पडला. पोटापुरती माघु माधुकरी मागावे, कोणापाशी काही न मागावे आणि जेथे कुणी संत सत्पुरुष दिसतील, जिथे आहेत असं त्यांना कळलं तर त्यांच्या दर्शनासाठी जावे, असाच त्यांचा क्रम त्यांनी आरंभला. ज्यांच्याजवळ ते जात त्याने आपण स्वतःजवळ असलेली अध्यात्मविद्या त्यांना द्यावी, परंतु तेवढ्याने काही त्यांचं समाधान होत नसे. अशा रीतीने परमार्थाच्या मार्गामध्ये असणारे नाना प्रकारचे साधन साधनी महाराजांनी पाहिले. या सर्वांनी त्यांना आशीर्वाद देऊन पुढे पाठवले. काही दिवसांनी त्यांना देव मामलेदार भेटले. त्यांच्या घरी नृसिंहाची कडक उपासना होती. त्यांनी महाराजांना सांगितलं की बाळा, तुला अनुग्रह देण्याचा माझा अधिकार नाही, तू आणखी कुणाकडे जा. तेव्हा स्वामी अक्कलकोटला स्वामी समर्थांकडे Maharaj गेले. ही फार थोर आणि दिव्य अशी विभूती होती असं Maharaj नेहमी सांगत असत.
स्वामी अध्यात्मविद्येच्या शिखरावर पोहोचलेले असून जो खरा जिज्ञासू असेल त्याला खरा ते लाभ करून देत. जेव्हा Maharaj अक्कलकोटला गेले तेव्हा त्या दिवशी स्वामी पहाटेपासूनच ओरडत होते, अरे तो बघ आला रे आला माझा बाळ. ज्यावेळी Maharaj दिसले त्यावेळी स्वामींच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. माझा बाळ म्हणून पाठीवरून त्यांनी हात फिरवला, परंतु तुझे काम माझ्याकडे नाही असा सरळ जबाब त्यांनी त्यांना दिला. Maharaj अक्कलकोटहून निघाले ते हुमणाबादला श्री माणिक प्रभूंच्या दर्शनासाठी गेले. जन्मापासूनच ते मोठे सिद्ध पुरुष होते. त्यांच्या कुळामध्ये नृसिंहाची उपासना होती. त्यांना साक्षात दत्ताचा अनुग्रह होता. महाराजांना पाहिल्यानंतर दोघांनाही भरून आलं. काही दिवस त्यांनी त्यांना ठेवलं आणि योग्य वेळी तुझे काम होईल असे सांगून त्यांना निरोप दिला. पुढे अबूच्या पहाडामध्ये कोणी एक संन्यासी व्यक्ती होती तिथे, त्यानंतर काशीला, अयोध्येला, नंतर नैमिषारण्यात, पुढे बंगालमध्ये कलकत्त्यास रामकृष्णांनाही ते भेटले. तिथून फिरत फिरत हैदराबादकडे आले. नदीच्या काठी बसून विचार करीत असताना त्यांना असं वाटलं की आपण गुरुशोधार्थ इतके फिरलो, इतके महात्मे आपल्याला भेटले, पण आपले काम करणारा निराळा आहे असे आशीर्वाद प्रत्येकाने आपल्याला देऊन सांगितलं. आता दक्षिण हिंदुस्थानात जावं असा त्यांचा विचार मग चालू झाला. आणि तो विचार चालू असताना एकदम श्री समर्थ संप्रदायातील एक मोठे सत्पुरुष श्री रामकृष्ण प्रकट झाले. महाराजांनी त्यांना साष्टांग दंडवत घातला. तेव्हा ते म्हणाले, बाळ, तू येहळे गावच्या तुकाराम चैतन्यांकडे जा, तेथे तुझं काम आणि पूर्ण समाधान होईल. असं बोलून पाहता पाहता ते नाहीसे झाले. हे तुकाराम चैतन्य कोण हे पाहूया उद्याच्या भागात.